नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ पुनावळे तर्फे श्रावण मासानिमित्त अक्कलकोट तीर्थक्षेत्र दर्शन. अक्कलकोट प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ पुनावळे तर्फे श्रावण मासानिमित्त तीर्थक्षेत्र अक्कलकोट येथे नुकतेच यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या यात्रेत स्वामी भक्तांनी सहभाग घेतला. या यात्रेला श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजय राजे भोसले, अप्पू पुजारी, सचिव श्याम मोरे, प्रवीण घाटगे, श्री वटवृक्ष स्वामी मंदिराचे पुजारी व्यंकट पुजारी आदींचे सहकार्य लाभले. सोलापूर येथे प्रमोद डोंगरे यांनी सर्व स्वामी भक्तांना महाप्रसादाची व्यवस्था केली होती. ही यात्रा यशस्वी करण्यासाठी संस्थापक अध्यक्ष राजीव क्षीरसागर, उपाध्यक्ष शुभम भुजबळ, सचिव अशोक हराळे, खजिनदार नीता क्षीरसागर, अर्चना हराळे, सतीश सोनवणे, अरुण वाघमारे, नंदकुमार आवटे, दिलीप पाडळकर, श्री व सौ श्रीधर किंकर, श्री व सौ भिवाजी साळवे, श्रीमती माधवी कोटेकर, श्रीमती वर्षा वानखेडे, श्रीमती उषा नवगिरे, कुमारी प्रियांका क्षीरसागर, स्वाती क्षीरसागर, किरण कुलकर्णी, सत्यशील त्रिपाठी, माधुरी कुलकर्णी, श्री व सौ मोहन पद्मवार, बी एम पवार, श्री व सौ रवींद्र कुलकर्णी, ज्ञानेश्वर आगलावे पाटील, कृष्णराव पाटराबे, मुरलीधर जगताप आदींचे सहकार्य लाभले. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.